राज्य शासनाच्या प्रचार प्रसार समन्वयकपदी प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकतंच या निवडीचं पत्र मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलं.
राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध जनकल्याणकारी योजनांची माहिती सामान्य माणसापर्यंत पोहोचवणं, त्यासाठी प्रभावी प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांची मुख्यमंत्री जनकल्याण कक्षात राज्य प्रचार व प्रसार समन्वयकपदी नियुक्ती केली आहे. प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांची 1.5 वर्षापूर्वी शिवसेनेच्या राज्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेना पक्षाच्या ध्येयधोरणांची प्रभावीपणे मांडणी करून राज्यभर पक्षाचं प्रचार कार्य केलं आहे. विरोधकांना सडेतोड उत्तर देऊन त्यांनी राज्यातील महायुती सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी राज्यभर प्रचाराचा झंझावात केला. या काळात त्यांनी राज्यात 53 सभा घेतल्या. त्यांची कामगिरी पाहून मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांची राज्य शासनाच्या प्रचार व प्रसार समन्वयकपदी नियुक्ती केली आहे.